नमस्कार, मी सुनीता. आज आपण अगदी खुसखुशीत टम्म फुगलेल्या पारंपरिक पद्धतीच्या रव्याच्या सारणाच्या करंज्या बनवणार आहोत. या करंज्या बनवायला खूप सोप्या आहेत आणि खायला तर खूपच छान लागतात व कोणालाही सहज बनवता येतील एवढ्या सोप्या आहेत. तर चला भरपूर फोड आलेल्या व टम्म फुगलेल्या करंजीच्या रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्हाला माझी एक विनंती आहे, जर तुम्हाला माझ्या रेसिपी बघायला आवडत असतील तर सातारकर किचनला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा क्लिक करायला विसरू नका.
सर्वप्रथम आपण सारणासाठी रवा भाजून घेऊया. तर इथे मी एक चमचा साजूक तूप घेतले आहे. सारण बनवण्यासाठी इथे मी एक किलो लहान रवा घेतला आहे. रवा लहानच घ्यायचा आहे म्हणजे आपले सारण खूप छान होते. यातील निम्मा रवा घालणार आहे. आपण हा रवा दोन बॅचमध्ये भाजायचा आहे. असा थोडा थोडा रवा भाजला म्हणजे रवा छान भाजला जातो आणि आपल्याला हा रवा मीडियम गॅसवर असा सतत एकसारखा हलवत राहून छान लाल रंगावर भाजून घ्यायचा आहे. तर बघा इथे हा रवा छान भाजून झाला आहे. याला तांबूस रंग आला आहे आणि रवा भाजलेला सुंदर वास सुद्धा येतो. तेव्हा समजायचे की आपला रवा छान भाजला आहे. आता हा रवा एका मोठ्या भांड्यात काढून घ्यायचा आहे. तर इथे मी एक परात घेतली आहे. या परातीत हा रवा काढून घ्यायचा आहे. याच पद्धतीने पुन्हा एक चमचा साजूक तूप घालायचे आहे आणि आपला उरलेला रवा आहे तो भाजून घ्यायचा आहे. साजूक तुपाऐवजी तुम्ही वनस्पती डालडा सुद्धा वापरू शकता. आता हा रवा सुद्धा मी तांबूस रंगावर छान वास येईपर्यंत भाजून घेणार आहे. सर्व रवा भाजून झाल्यानंतर याच कढईमध्ये इथे मी चारशे ग्राम सुके खोबरे किसून घेतले आहे. आता हे खोबरे सुद्धा आपल्याला मंद गॅसवर लालसर रंगावर भाजून घ्यायचे आहे. असे खोबरे छान भाजून घेतले म्हणजे सारण जास्त दिवस राहते. अगदी तुम्ही दोन महिने सुद्धा फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता आणि हवं तेव्हा करंजा बनवून खाऊ शकता आणि करंजी खायला सुद्धा खूप छान लागते. तर बघा अशा पद्धतीने तांबूस रंगावर हे खोबरे छान भाजून घेतले आहे. आता हे खोबरे सुद्धा आपल्याला रव्याच्या परातीमध्येच काढून घ्यायचे आहे. हे खोबरे सुद्धा या रव्यावरच काढून घ्यायचे आहे. आता याच कढईमध्ये दोन चमचे खसखस घेतली आहे, दोन चमचे पांढरे तीळ घेतले आहेत. आता हे सुद्धा आपल्याला असे छान मंद गॅसवर एक मिनिटभर भाजून घ्यायचे आहेत. खसखस व पांढरे तीळ भाजून झाल्यानंतर इथे मी काही ड्रायफ्रूट घेतले आहेत. काजू आणि बदामचे बारीक बारीक तुकडे करून घेतले आहेत आणि मनुके तुकडे करून घेतले आहेत. आता हे सुद्धा आपल्याला एक दोन मिनिट असे छान भाजून घ्यायचे आहे. असा सुका मेवा भाजून घेतला म्हणजे सारणाला वास येत नाही आणि सुक्या मेव्यामुळे आपले सारण खायला खूप छान लागते. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला सुका मेवा हवा असेल तर घाला, नाही घातला तरी चालेल, पण खसखस आणि पांढरे तीळ नक्की घाला म्हणजे सारण खूप छान लागते. तर बघा, ड्रायफ्रूट छान भाजून झाले आहेत. आता हे आपल्याला वेगळ्या ताटावर काढून घ्यायचे आहेत किंवा कढईमध्ये सुद्धा ठेवून थंड करून घ्या. आता हे रवा व खोबरे आपल्याला छान थंड करून घ्यायचे आहे. हवे तर तुम्ही याला फॅन खाली सुद्धा ठेवून थंड करून घेऊ शकता आणि नंतरच आपण याच्यामध्ये साखर व इतर साहित्य मिक्स करणार आहोत. तर बघा, इथे आपले रवा आणि सारण थंड झाले आहे. आता हे छान असे बारीक करून घ्यायचे आहे. हे खोबरे असे बारीक केले म्हणजे करंज्या फुटत नाहीत. खोबरे छान बारीक चुरून झाल्यानंतर इथे मी अर्धा किलो पिठी साखर घेतली आहे, पण ही साखर थोडीशी जाडसर दळून घेतली आहे. जास्त बारीक केली तर करंज्या खाताना टाळ्याला चिकटतात. एक किलो रव्यासाठी अर्धा किलो साखर घ्यायची आहे. त्यानंतर हे जे आपले ड्रायफ्रूट आहेत हे घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर एक चमचा जायफळ वेलची पूड घेतली आहे. जायफळ वेलची पूडमुळे आपल्या करंज्या खायला खूप छान लागतात. त्यानंतर आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, एक किलो रवा, अर्धा किलो साखर, चारशे ग्राम खोबरे आणि शंभर ते दीडशे ग्राम आपला सुका मेवा होतो. तर हे सर्व साहित्य मिळून आपले इथे दोन किलोचे सारण तयार झाले आहे. आता या सारणातील तुम्ही सारण फ्रीजमध्ये भरून सुद्धा स्टोअर करून ठेवू शकता आणि हवे तेव्हा करंजा बनवून खाऊ शकता. आता मी याच्यातील एक किलो सारणाच्या करंजा बनवणार आहे आणि एक किलो सारण स्टोअर करून ठेवणार आहे. त्याच्या मी करंजा नंतर बनवणार आहे. तर त्या पद्धतीने मी तुम्हाला एक किलोच्या सारणासाठी कणिक किती लागते ते दाखवणार आहे. तर आता आपण कणिक भिजवून घेऊया. कणिक मळण्यासाठी इथे मी तीन पावशर मैदा घेतला आहे. तीन पावशर म्हणजेच पाऊण किलो मैदा घेतला आहे आणि त्यानंतर एक पावशर लहान रवा घेतला आहे. तीन भाग मैदा आहे तर एक भाग रवा आहे. हे प्रमाण अगदी व्यवस्थित आहे. रवा जास्त घालायचा नाही, नाहीतर करंजा आपल्या खुसखुशीत होत नाहीत, कडक होतात. त्यानंतर चवीपुरते मीठ घालायचे आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर बघा, इथे मी दोन पळ्या तेल अगदी कडकडीत गरम करून घेतले आहे. अगदी धूर निघेपर्यंत तेल गरम करून घेतले आहे. तुम्हाला याच्यातून धूर निघालेला दिसत असेल असे तेल गरम करून घ्यायचे आहे. तर बघा, हे तेल घातल्यानंतर पीठ आपले चररत आहे. असा पिठाचा छान चुरचुरीत आवाज आला म्हणजे आपल्या करंजांना छान फोड येतात, करंजा छान खुसखुशीत होतात. आता हे अगोदर असं वडीच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे.
आता हे सर्व पीठ हातावर घेऊन छान चोळून घ्यायचे आहे. अगदी पिठाच्या कणाकणाला तेल लागावे असे या पद्धतीने हे पीठ चोळून घ्यायचे आहे. तर बघा, तेल आणि पीठ छान चोळून झाले आहे आणि बघा याची छान मूठ वळत आहे, म्हणजे आपले तेलाचे मोहन एकदम परफेक्ट आहे. आता या पिठामध्ये अगदी थोडे थोडे पाणी घालून आपल्याला याची एकदम घट्ट कणिक मळून घ्यायची आहे. थोडे थोडे पाणी घालूनच कणिक मळा, जास्त पाणी घालून कणिक मळू नका, नाहीतर पातळ होऊ शकते. तर बघा, इथे अशी ही कणिक मळून घेतली आहे आणि ही अशी छान घट्ट मळून घेतली आहे. तुम्ही पाहू शकता, मी तुम्हाला जवळून दाखवते. अशी छान घट्ट मळून घ्यायची आहे, कारण ती भिजल्यानंतर पातळ होईल, म्हणून सुरुवातीलाच आपल्याला कणिक घट्ट मळून घ्यायची आहे. आता याच्यावर झाकण ठेवून वीस मिनिटे ते अर्धा तास ही भिजण्यासाठी ठेवून द्यायची आहे. नंतरच आपण याच्या करंज्या बनवणार आहोत. तर बघा, अर्धा तास झाला आहे, आपली कणिक छान भिजली आहे, छान मऊ झाली आहे. आता इथे मी एक वरवंटा घेतला आहे आणि वरवंट्याने थोडीशी ही कणिक अशी टेचून घेणार आहे. एक मिनिटभर टेचून घ्यायची आहे, म्हणजे आपल्या करंजाला छान फोड येतात व करंजा खूप खुसखुशीत बनतात. तर बघा, इथे ही कणिक एक मिनिटभर छान टेचून घेतली आहे आणि ही टेचून घेतल्यामुळे पुन्हा छान घट्ट झाली आहे. आता आपण ही कणिक एक मिनिटभर साईडला ठेवून देणार आहोत. तर इथे आपण करंजीला लावण्यासाठी एक साठा तयार करणार आहोत. साठा तयार करण्यासाठी चार चमचे तांदळाचे पीठ घेतले आहे. तुमच्याकडे तांदळाचे पीठ नसेल तर तुम्ही या ठिकाणी मैदा सुद्धा घेऊ शकता. आता या पिठामध्ये चार चमचे साजूक तूप घालायचे आहे आणि याला असं छान फेटून घ्यायचं आहे. आपली जशी दुधावरची साय असती त्याप्रमाणे हे छान अगदी फेटून फेटून याला फेसाळ करायचं आहे. तर बघा, हे असं छान क्रीम सारखं मस्त फेसाळ फेटून घेतलं आहे. या पद्धतीने हे असं छान फेटून घ्यायचं आहे. आणि आता या पिठातील एक आपल्याला गोळा काढून घ्यायचा आहे. दोन तीन चपात्याचा असा गोळा काढून घ्यायचा आहे. याला गोल करून घ्यायचा आहे आणि आता याची चपातीसारखी चपाती लाटून घ्यायची आहे. जेवढी जमेल तेवढी मोठी लाटायची आहे. तर बघा, इथे अशी छान मोठी चपाती लाटून घेतली आहे आणि आता या पेस्टमधील थोडीशी पेस्ट घ्यायची आहे. आपली ही पेस्ट सर्व पिठाला पुरली पाहिजे आणि या पद्धतीने अशा चपात्या लाटून घ्यायच्या आहेत आणि ही पेस्ट सर्व चपातीला अशी चोळून घ्यायची आहे.
आणि आता जमेल तितक्या अशा गुंडाळ्या करून घ्यायच्या आहेत. असा दाबून दाबून याचा रोल बनवून घ्यायचा आहे. तर बघा या पद्धतीने असा याचा रोल बनवला आहे. पुन्हा याला थोडंसं असं हाताने करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला ज्या साईजच्या करंज्या बनवायच्या आहेत त्या साईजमध्ये कट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता किती सुंदर आपले हे लेयर दिसत आहेत. भरपूर असे याला लेयर सुटले आहेत. तर बघा इथे अशा पद्धतीने या सर्व लाट्या कट करून घेतल्या आहेत. आणि आता याच्यातील एक लाटी घ्यायची आहे. लाटी अशी उभी ठेवायची आहे आणि याला असं तळहाताने प्रेस करायचं आहे. मी तुम्हाला दोन करंज्या बनवून दाखवणार आहे. तुम्ही हवं तर इथे मैदा सुद्धा लावू शकता. जर तुमचे पीठ पातळ झाले असले तर मैदा लावा, म्हणजे व्यवस्थित पात्या लाटता येतील. इथे माझे पीठ छान घट्ट आहे त्यामुळे मला गरज नाही. तर बघा अशा पद्धतीने ही पाती लाटून घेतली आहे. याच पद्धतीने अजून एक पाटी पाती मी तुम्हाला लाटून दाखवते. तर बघा अशा पद्धतीने दोन पात्या लाटून घेतल्या आहेत आणि या दोन्ही पात्या मी तुम्हाला भरून दाखवणार आहे. तर याच्यातील सारण घ्यायचे आहे. सारण थोडेसे जास्तच घालायचे आहे म्हणजे करंजी खाताना खूप छान लागते. आणि आता ही पाती जर सुकली असेल, साठा लावल्यामुळे कधी कधी पाती सुकते, तर याला कडेने थोडेसे पाणी लावा म्हणजे करंजी छान चिकटली जाते आणि तेलामध्ये उकलत नाही. आणि पुन्हा याला असं छान दाबून घ्या. तर मी इथे दोनच करंज्या भरून दाखवत आहे, त्यामुळे या पात्या ओलसर आहेत, मला पाणी लावायची गरज लागली नाही. जर तुम्ही एकदम पात्या लाटून करंज्या भरणार असाल तर पाणी लावून अशा पात्या चिकटवून घ्या. मी दाखवलेल्या पद्धतीने बघा अशा पद्धतीने जर तुम्ही करंज्या व्यवस्थित दाबून घेतल्या तर तेलामध्ये उकलणार नाहीत. आणि आता याला अशी कडेने फिरकीच्या साह्याने कट करून घ्यायची आहे.
तर बघा, तुम्ही पाहू शकता किती सुंदर आपली करंजी तयार झाली आहे. याच पद्धतीने मी माझ्या सर्व करंज्या बनवून घेणार आहे. या पद्धतीने करंज्या बनवून सुती कापडाखाली झाकून ठेवा, म्हणजे करंज्या सुकणार नाहीत. तर बघा, इथे मी करंज्या बनवून घेतल्या आहेत. अशा या सुपावर घालून घेतल्या आहेत आणि याच्यावर सुती कापडाने झाकून ठेवले आहेत, म्हणजे अशा करंज्या सुकत नाहीत. आता या आपण तळून घेणार आहोत. तर बघा, करंज्या तळून घेण्यासाठी तेल छान गरम करून घेतले आहे. तेल जास्त कडकडीत नसावे, तेल मीडियम असावे. आणि आता अशी एक एक करंजी या तेलामध्ये घालून घ्यायची आहे. तुमच्या करंज्या जेवढ्या तेलामध्ये बसतील तेवढ्या तुम्ही घालून घ्या. इथे मी पाच सहा करंज्या तेलामध्ये घालून घेणार आहे. तर बघा, तुम्ही पाहू शकता किती सुंदर आपल्या करंज्या फुगल्या आहेत, अगदी छान टम्म फुगले आहेत. आता याला पलटी करून घ्यायचं आहे. तुम्हाला ज्या कलरच्या करंज्या हव्या आहेत त्या कलरच्या तुम्ही तळून घेऊ शकता. मी इथे जास्त लालही नाही किंवा जास्त सफेदही नाही, मीडियममध्ये या करंज्या तळून घेणार आहे. तर बघा, किती सुंदर आपल्या करंज्या फोड आले आहेत आणि खूप खुसखुशीत आपल्या करंज्या तयार झाल्या आहेत. करंज्या तळायला फार वेळ लागत नाही. मीडियम गॅसवरच करंज्या तळून घ्यायच्या आहेत. तर आता या करंज्या मी तेलातून काढून घेणार आहे. तर बघा, तुम्ही पाहू शकता किती सुंदर आपल्या करंज्या तयार झाल्या आहेत. खूप छान याला फोड आले आहेत. याच पद्धतीने मी तुम्हाला अजून एकदा करंज्या तळून दाखवते. एक मिनिट झाला की करंजी पलटी करून घ्यायची आहे. जेव्हा करंजी छान फुगते तेव्हा करंजी पलटी करून घ्यायची आहे. तर बघा, या सुद्धा करंज्या किती सुंदर फुगल्या आहेत आणि किती याला छान फोड आले आहेत. किती सुंदर मस्त करंज्या आपल्या दिसत आहेत. तर बघा, ही सुद्धा आपली करंजाची बॅच तळून झाली आहे. याच पद्धतीने मी माझ्या सर्व करंज्या तळून घेणार आहे. तर बघा, इथे माझ्या सर्व करंज्या बनवून तयार झाल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता एक किलो सारणामध्ये किती भरपूर करंज्या तयार झाल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर टम्म फुगले आहेत आणि छान भरपूर असे याला फोड सुद्धा आले आहेत. खूप सुंदर अशा आपल्या करंज्या तयार झाल्या आहेत आणि खूप खुसखुशीत तयार झाल्या आहेत. तुम्ही याला लेयर सुद्धा बघू शकता, किती सुंदर याचे लेयर दिसत आहेत. अगदी छान खुसखुशीत करंज्या तयार झाल्या आहेत आणि बघा, या करंज्यांनी जास्त तेल सुद्धा पिले नाही. तर बघा, यातील मी तुम्हाला एक करंजी तोडून दाखवते. तर बघा, किती सुंदर आपली करंजी तयार झाली आहे आणि खूप खूप सारे लेयर्स आले आहेत. तर बघा किती सुंदर खुसखुशीत ही आपली करंजी तयार झाली आहे. आणि सारण सुद्धा बघा किती भरपूर आहे आणि किती छान सुंदर तयार झाली आहे. तर तुम्ही अशा माझ्यासारख्या खुसखुशीत आणि टम्म फुगलेल्या, भरपूर लेयर असलेल्या आणि भरपूर सारे फोड आलेल्या करंजा तुम्ही नक्की बनवून बघा. अगदी कणिकही कमी पडणार नाही किंवा सारणाचे सुद्धा एकदम परफेक्ट प्रमाण आहे. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे आणि एक लाईक करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.